नमस्कार मित्रांनो, चला तर सुरू करूया आपल्या कुटुंबासोबतचा मजेशीर दिवस. आज Sunday असल्यामुळे आम्ही सर्वजण आरामात उठलो. नेहमीप्रमाणे मी थोडी एक्सरसाइज, योगा, pranayam आणि मेडिटेशन केले. तोपर्यंत आईची पूजा पण आवरली. आज तर आईने खास सगळ्यांसाठी चहा टाकला होता, अगदी गरमागरम, आणि सगळ्यांनी एकत्र बसून चहा एन्जॉय केला. इतक्यात आमची छोटू गार्गी पण उठली. आज तिने एकदम गुड गर्ल सारखा ब्रश केला आणि मग आरशात बघून म्हणाली, आई हे बघ किती चमकतायत माझे दात. खरंच कॅमेऱ्यासमोरच दाखवत बसली, एकदम आमची ड्रामा क्वीन. तोपर्यंत आईने किचन एकदम स्वच्छ करून ठेवले होते. आज दुपारी जेवणात चायनीज खायचा प्लॅन केला. लंच झाल्यावर थोडा आराम केला आणि मग संध्याकाळी बाहेर फेरफटका मारायला निघालो. फिरत फिरत एक नर्सरी दिसली. तेथे इतके सुंदर झाड होते की पाहतच बसलो. मग काय, आम्ही 2-3 झाड घेतली आणि एक छानसं Tulsi Vrindavan पण घेतलं. घरी आलो तर वेळ झाली रात्रीच्या जेवणाची, पण दुपारचं चायनीज थोडं जास्त झालं होतं, म्हणून आजचा डिनर प्लॅन फक्त गरमागरम कॉर्न. तेवढ्यात गार्गीचा थोडासा होमवर्क राहिला होता, तेही पूर्ण करून घेतला आणि तिला थोडं बाहेर फिरून आणलं, पण थंडी खूपच होती म्हणून लवकर परत आलो. आणि मग गार्गीची थोडी सायकल चालवण्याची प्रॅक्टिस घेतली. शेवटी आईने फ्रेश पायनॅपल ज्यूस बनवला आणि वा, अगदी चविष्ट, सगळ्यांनी मजेदार प्याला. Sunday असल्यामुळे सगळे एकत्र असतो. तसाच आमचा आजचा Sunday एकदम मजेत आणि आरामात गेला. मित्रांनो, vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया नवीन ब्लॉगसोबत. Bye bye.